स्वयंभू गणेश मंदिरात जयंतीनिमित्त अलोट गर्दी. मिरज तासगाव रोडवरील किसानपूर रसुलवाडी येथील स्वयंभू गणेश मंदिर येथे गणेश जयंतीनिमित्त गर्दीचा महापूर लोटला. यावेळी हजारो भाविकांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. त्याचवेळी पालखी सोहळा आणि पाळणा सोहळा आणि आरतीही करण्यात आली. यावेळी मिरजेचे कार्यसम्राट आमदार श्री सुरेश भाऊ खाडे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचा लाभही हजारो भाविकांनी घेतला. अगदी शिस्तबद्ध आणि नियोजन यानुसार हा जयंती सोहळा साजरा झाला. यामध्ये भजनाचाही कार्यक्रम अत्यंत सुंदर असा झाला. या सर्व कार्यक्रमाचे श्रेय स्वयंभू गणेश अन्नछत्र मंडळ आणि कार्यकर्ते यांना आहे.
स्वयंभू किसानपूर या ठिकाणी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्या.
हॅलो, दहा मिनिटामध्ये आरती सुरू होणार आहे.
श्रींची महाआरती होणार आहे. या आपण त्यासाठी सर्वांनी सबळ हाताने मदत करायची.
सोडू नका कुणाला. ए तिकडे काय काम आहे माऊली?
मान्य श्री
आरतीच्या टायमाला गडबड करू नका, जरा थांबा दोन मिनिटं.